मला वाटतं स्वप्न नक्की जरूर बघावं. आता एक स्वप्नभंग झालाय. पहिल्या दिवशीपासून ही चर्चा सुरू केली होती की सरकारच आमचं येईल. आता मात्र शेपूट घातलेला आहे. योग्य वेळेला आम्ही निर्णय करू म्हणून अशाच बऱ्याच शेपट्या काही काळानंतर घातलेल्या दिसतील. पूर्ण राज्यात भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या 132 आमदारांमध्ये आम्हाला मताधिक्य आहे. पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या मुंबईचे आकडे जर आपण बघितले महायुतीचे, तर महाआघाडीपेक्षा आम्ही 2 लाख मतांनी पुढे आहोत. आणि त्यामुळे या सगळ्या खोट्या असत्य प्रचारानंतर सुद्धा एकमेकाच्या हातात हात घालून खोटं पसरवून 10 पक्ष एकत्र येऊन सुद्धा 132 विधानसभेमध्ये महायुती पुढे आहे. यातच सगळं काही समोर आलेलं आहे.
सर, मात्र याचा फटका विधानसभेला दिसेल का? कारण का महाविकास आघाडीच्या जागा जास्त आहेत, लोकसभेच्या 30 जागा आहेत, तर मग विधानसभेला देखील त्यांच्या जास्त जागा येऊ शकतात अशी शक्यता आता वर्तवली जाते.
मला वाटतं स्वप्न नक्की जरूर बघावं. आता एक स्वप्नभंग झालाय. पहिल्या दिवशीपासून ही चर्चा सुरू केली होती की सरकारच आमचं येईल. आता मात्र शेपूट घातलेला आहे. योग्य वेळेला आम्ही निर्णय करू म्हणून अशाच बऱ्याच शेपट्या काही काळानंतर घातलेल्या दिसतील. आज मी त्याच्यावर भाष्य करत नाही.
सर, मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर मग मराठी जो मतांचा फटका आहे तो कुठेतरी बसलाय का महायुतीला?
बिलकुल नाही. मी 5 दिवसानंतर यातलं विश्लेषण आपल्यासमोर मांडेन.
मोदी झाले तरी ते टिकणार नाही असं संजय राऊत म्हणाले.
स्वप्न बघणाऱ्यांना काहीच अडचण नाही. त्यांनी देव पाण्यात टाकून बसले असले तरी जनतेचा कौल एनडीएच्या बाजूने मताधिक्याच्या पुढे आहे. त्यामुळे विरोधात आता पुढची 5 वर्षांना बसायचं आहे हे त्यांना माहीत आहे.
सर, वंचित
तुमचा एक व्हिडिओ आहे महाविकास आघाडीला
व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर आपल्याला लक्षात येईल की पहिला उद्धवजींना संन्यास घ्यायला लागेल, कारण 45च्या वर देशात जागा येणार नाही उद्धवजी म्हणाले होते. उद्धवजी तोंड का लपवत आहेत? 45च्या वर भाजप गेली, उद्धवजी संन्यास घेणार का ते सांगावं.
सर, वंचितचा देखील मुद्दा महत्वाचा असतो.
देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा म्हणजे बालनाट्य सुरू आहे.
मला वाटतं जे रोज करतात त्यांना सगळं तेच दिसतं. रोज सकाळी उठून त्यांचं हे बालनाट्य असतं, त्यामुळे त्यांना सगळं ते तसंच दिसत असेल.
सर, वंचितचा देखील फॅक्टर महत्वाचा मानला जातो. जर वंचितने
निवडणुकीच्या निकालावरचं विश्लेषण 5 दिवसानंतर आम्ही आमच्यासमोर मांडू.